सन्माननीय शरद पवार साहेब सन्माननीय श्री उद्धव जी श्री जयंतराव पाटील दुसरे पण जयंतराव पाटील इथे दोन नावाचे दुबार बसलेले आहेत इतर सर्व सन्माननीय आणि माझ्या सर्व जमलेल्या मतदार बांधवांनो भगिनींनो आणि मातांनो आजचा मोर्चा हा राग दाखवण्याचा ताकद दाखवण्याचा मोर्चा आहे मतदारांना हे बाबा तो ड्रोन आहे ना ड्रोन थोडं डोक्यावर आणि माझ्या वारा पडत होता हा राग व्यक्त करण्याचा ताकद दाखवण्याचा दिल्लीपर्यंत समजण्याचा समजावून सांगण्याचा हा मोर्चा आहे या विषयामध्ये अनेक लोकांनी माझ्या सकट सर्वांनीच केलेलो आहे तोच विषय तुम्हाला नव्याने सांगण्यासारखं असं काहीच नाही आज तुम्ही सगळेजण खूप बरेच लांबून सगळीकडनं आलेला आहात सर्वप्रथम आपण सर्वांचे मी आभार मानतो की आपण सर्वजण मोठ्या ताकदीने आज इथे मोर्चाला जमलात खरं तर छोटे विषय ते काही फार मोठा विषय नाही हा आम्ही बोलतो आहोत उद्धव ठाकरे बोलतायत शरद पवार साहेब बोलतायत की याच्यामध्ये दुबार मतदार आहेत शेतकरी कामगार पक्ष बोलतोय कम्युनिस्ट पार्टीचे लोक बोलतायत काँग्रेसचे लोक बोलतायत सगळे जण बोलतायत एवढंच नव्हे भारतीय जनता पक्षाचे पण लोक बोलत आहेत की दुबार मतदार आहेत शिंदेचे लोक बोलत आहेत दुबार मतदार आहेत अजित पवारांचे लोक म्हणत आहेत दुबार मतदार आहेत अरे मग अडवलंय कोणी मग हा निवडणूक घेण्याची घाई का करतात साधी गोष्ट आहे मतदार याद्या साफ करा आणि मतदार याद्या साफ केल्यानंतर त्या पूर्ण पारदर्शक केल्यावरती मग जेव्हा निवडणुका होतील त्याच्यानंतर यश कोणाचं अपयश कोणाचं सगळ्या गोष्टी मान्य पण सगळं लपून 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 छपून जे चालू आहे ते कशासाठी पण मी आज दोन तीनच गोष्टी तुम्हाला आज दाखवण्यासाठी इथे आणलेल्या आहेत